पायी दिंडी सोहळा आहे आणि ग्रामीण भागातील महिला सुद्धा या पायी दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. खरोखरच या महिला शेतात काम करत असतात आणि शेतात काम करत असताना तिथेही ते गाणे म्हणत असतात. पण आता ही पायी दिंडी सोहळा pandharpur ला निघालेला आहे आणि श्री राघव चैतन्य महाराज टेकडी नेर फडतरी ही फडतरवाडी येथील या महिला त्यांच्या पायी दिंडी सोहळ्यामध्ये पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. खरोखर त्याही महिला आता काय कशा पद्धतीने अभंग म्हणतात ते आपण आता बघूया.
जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते पंढरीला, जाते मी भेटाया
भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला.
तिथूनच पालखी जाते ज्ञानोबाची, उधळण होती आबीर बुक्याची, उधळण होती आबीर बुक्याची, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते पंढरीला, जाते माहेराला माझ्या, जाते पंढरीला.
जाते मी भेटाया विठू माऊलीला,
जाते मी भेटाया विठू माऊलीला.
जाते माहेराला
माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला.
झाडो झाडी पानो पाणी सांगा पाखरानो, पंढरीची वाट मला दावाची मन्यानो. झाडो झाडी पानो पाणी सांगा पाखरानो, पंढरीची वाट मला दावाची मन्यानो. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला. जाते माहेराला माझ्या, जाते पंढरीला, जाते माहेराला माझ्या, जाते पंढरीला.
जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला.
दिंड्या पताकाच्या लाटावरी लाटा, दिंड्या पताकाच्या लाटावरी लाटा, जनी म्हणे pandurang लवकर भेटा, जनी म्हणे pandurang लवकर भेटा. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला. जाते माहेराला माझ्या, जाते पंढरीला, जाते माहेराला माझ्या, जाते पंढरीला. रामकृष्ण हरी.
जाते मी विठू माऊलीला, जाते मी भेटाया गुरु माऊलीला. जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला.
श्रीमती लीलाबाई हनुमंत चव्हाण.
मावशी, तुमचं नाव काय?
वंदना सदाशिव फडतरे, फडतरवाडी.
तुमचं नाव काय?
कांताबाई विलास फरतडे, नेर.
आणि तुमचं?
इंदुबाई सदाशिव फडतरे, फडतरवाडी.
आता आताच आपण या महिलांनी अभंग गायलेला पाहिलेला आहे. आता त्यात दुसरा दुसरा अभंग गात आहेत, करा सुरुवात.
जय जय कर तुझा प्रभू चैतन्यनाथा, जय जय कर तुझा प्रभू चैतन्यनाथा.
जय जयकार तुझा प्रभू चैतन्यनाथा, जय जयकार तुझा प्रभू चैतन्यनाथा.
जय जयकार तुझा प्रभू चैतन्यनाथा, जय जयकार तुझा प्रभू चैतन्यनाथा.
जय जयकार तुझा प्रभू चैतन्यनाथा. जय जयकार तुझा प्रभू चैतन्यनाथा.
प्रभू चैतन्यनाथा, प्रभू चैतन्यनाथा, प्रभू चैतन्यनाथा, प्रभू चैतन्यनाथा, प्रभू चैतन्यनाथा, प्रभू चैतन्यनाथा, प्रभू चैतन्यनाथा. जय जयकार तुझा प्रभू चैतन्यनाथा. जय जयकार तुझा प्रभू चैतन्यनाथा.
प्रभू चैतन्यनाथा, प्रभू चैतन्यनाथा, प्रभू चैतन्यनाथा, प्रभू चैतन्यनाथा. जय जयकार तुझा प्रभू चैतन्यनाथा. जय जयकार तुझा प्रभू चैतन्यनाथा.
धाव पाव राघव भेटीसाठी आले, तन मन धन सारे तुझ्या चरणी वाहिले. धाव पाव राघव भेटीसाठी आले, तन मन धन सारे तुझ्या चरणी वाहिले. केली जादू करी हृदयात ओविले, केली जादू करी हृदयात ओविले. प्रभू भगवंता जय जयकार तुझा प्रभू चैतन्यनाथा. जय जयकार तुझा प्रभू चैतन्यनाथा. जय जयकार तुझा प्रभू चैतन्यनाथा.
प्रभू जयकार
तुझा प्रभू चैतन्यनाथा. जय जयकार तुझा
प्रभू चैतन्यनाथा.
जय जयकार तुझा प्रभू चैतन्यनाथा. जय जयकार तुझा प्रभू चैतन्यनाथा. प्रभू चैतन्यनाथा. हा, झालं.
येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी. येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी.
येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी. येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी.
pandurang हरी वासुदेव हरी. pandurang हरी वासुदेव हरी.
pandurang हरी वासुदेव हरी. pandurang हरी वासुदेव हरी.
येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी. येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी.
येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी. येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी.
चंद्रभागे तिरी जमते varkari, चंद्रभागे तिरी जमते varkari. भक्ती
चंद्रभागे तिरी जमते varkari, चंद्रभागे तिरी जमते varkari.
भक्ती रसाच्या भरा तुम्ही घागरी, भक्ती रसाच्या भरा तुम्ही घागरी.
भक्ती रसाच्या भरा तुम्ही घागरी, भक्ती रसाच्या भरा तुम्ही घागरी.
मग स्वर्गची अवतरले भूमीवरी, मग स्वर्गची अवतरले भूमीवरी.
मग स्वर्गची अवतरले भूमीवरी, मग स्वर्गची अवतरले भूमीवरी.
येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी. येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी.
येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी. येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी.
pandurang हरी वासुदेव हरी, pandurang हरी वासुदेव हरी.
pandurang हरी वासुदेव हरी, pandurang हरी वासुदेव हरी.
सुखा दुःखानी भरला हा संसार, सुखा दुःखानी भरला हा संसार. राम
संसार सुखा दुःखाने भरला.
राम नामी तयाचा पडे विसर, राम नामी तयाचा पडे विसर.
राम नाम तयाचा पडे विसर, राम नाम तयाचा पडे विसर.
मग आनंदी आनंद या भुवरी, मग आनंदी आनंद या भुवरी.
मग आनंदी आनंद या भुवरी, मग आनंदी आनंद या भुवरी.
येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी. येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी.
येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी. येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी.
उभा विटेवरी करकटेवरी, उभा विटेवरी करकटेवरी, दास जनी ठेवी मस्तक चरणावरी, दास जनी ठेवी मस्तक चरणावरी.
उभा विटेवरी करकटेवरी, उभा विटेवरी हरकटेवरी,
दास जनी ठेवी मस्तक चरणावरी, दास जनी ठेवी मस्तक चरणावरी. येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी, येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी.
येता जाता म्हणा राम राम कृष्ण हरी, येता जाता म्हणा म्हणा राम कृष्ण हरी.
राम.